रोहा-धाटव एमआयडीसी भयानक स्फोटाने हादरली, दोघे ठार तर चौघेजण जखमी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Roha तालुक्यातील धाटाव एमआयडीसी ऐन सणासुदीच्या काळात भयंकर स्फोटाने हादरली आहे. साधना नायट्रोकेम केमिकल कंपनी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास केमिकल प्लांटमध्ये प्रॉडक्ट वॉशिंग करण्यासाठी आलेल्या मेथेनॉल केमिकल स्टोरेज टँकरवर 6 कामगार काम करत असताना हा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक वृत्त आहे. या मोठ्या स्फोटामुळे एमआयडीसी परिसरामध्ये मोठी घबराट पसरलेली आहे. अग्निशामक दलाचे जवान बचाव कार्य करत असून ढिगारे उपसून मदत कार्य सुरू आहे. या कंपनीतील झालेल्या स्फोटामध्ये 2 कामगार ठार तर 4 कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. कंपनीत झालेल्या मोठ्या स्फोटामुळे मोठा आवाज झाला आणि एकच खळबळ उडाली. या स्फोटाचा आवाज इतका मोठा होता की 1 किलोमीटर परिसरात त्याचा आवाज आला की त्यामुळे स्फोटाच्या तीव्रतेचा अंदाज येतो. या स्फोटानंतर अग्निशामक यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून बचाव कामसुद्धा पातळीवर सुरू झालं आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला.